नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Paranda शहरातील अतिक्रमण काढण्यासाठी नागरिकांचे तहसीलदारांमार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर. परंडा शहरातील अतिक्रमण काढण्यासाठी नागरिकांनी तहसीलदार मार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. परंडा शहरातील जुनी तहसील इमारतीच्या दक्षिण बाजूस गोसावी समाजाच्या दोन समाधी असून येथील रस्ता बंद करण्यात आला आहे. परंडा भुईकोट किल्ल्याकडे जाणारा मंडई पेठेतील रस्त्यावर विविध व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केले आहे. हे अतिक्रमण हटवून पर्यटकांना रस्ता मोकळा करावा. जुनी भाजी मंडई रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात यावे. मंडई पेठेतील इमामबाडाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील व्यापाऱ्यांचे अतिक्रमण काढण्यात यावे. परंडा बार्शी रस्त्यावरील समर्थनगरकडे जाणारा रस्ता अडविण्यात आला असून सदरचा रस्ता अतिक्रमण मुक्त करण्यात यावा, अशा मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या निवेदनावर माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, समाजसेवक मसरत काजी, माजी नगरसेवक वाजिद दखनी, साबेर सौदागर, मतीन जिनेरी, इरफान शेख, मेहंदीमिया जिनेरी, जावेद पठाण, राजू माने, पापा शिंदे, बच्चन गायकवाड, राजू घाडगे, मनोज कोळगे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप शेळके, हानू जाधव, शातू मेहर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.